फिंगरप्रिंटचे रिपोर्ट जे होते ते सिमिलॅरिटी आहे त्या प्रायमरी रिपोर्ट मध्ये प्रायमरी रिपोर्ट जो आहे त्या प्रायमरी रिपोर्ट मध्ये जे फिंगरप्रिंट्स आहेत सिमिलॅरिटी आहे असं पोलिसांनी देखील अधिकृत स्टेटमेंट केलेलं आहे मला वाटतं ह्या सैफ अली खान यांच्या केसमध्ये काल मुख्यमंत्री मोदयाने देखील परवा याच्या दे आपल्याला स्टेटमेंट दिलेला आहे की ह्या केसची सगळी माहिती एकदा सगळी अकुमिलेट करून ते एकत्र करून आपल्या सर्वांना योग्य ती माहिती पोलीस डिपार्टमेंटच्या कडनं दिली जाईल आणि तोपर्यंत आपण आपल्याला विनंती देखील मुख्यमंत्री मोदयांनी केलेली आहे की मीडियाच्या माध्यमातून कुठल्याही uh, स्पेक्युलेशन किंवा कुठल्याही uh, जे काही कुठला जात असतील मीडियाच्या माध्यमातून नाही पण अफवांना जास्त आपण तिथे इन्फ्लुएन्स न देता जो काही पोलिसांचे अधिकृत स्टेटमेंट असेल त्यावरतीच आपण uh, काम केलं तर योग्य राहील असं मला वाटतं पूर्व मुख्यमंत्री मोदींनी सांगितलं देखील आहे uh, म्हणून मला वाटतं ह्या केसमध्ये जे काही फॉरेन्सिकचे रिपोर्ट असतील किंवा जे काही पोलिसांचे जे काही फाइंडिंग्स असतील त्या बाबतीमध्ये आपल्याला एक अधिकृत स्टेटमेंट हे पोलीस डिपार्टमेंट कला दिली जाईल <t> नाही <नाँगा> बघा त्या बाबतीमध्ये खास करून संशयित म्हणून ज्या वेळेला एखाद्या आरोपीला तिथे साठी बोलवलं जात त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये त्याचा जो काही परिणाम झाला असेल नक्कीच त्या बाबतीमध्ये पोलिस डिपार्टमेंटला आम्ही इंटरफिअर करायला सांगू आणि तो निर्दोष आहे ह्या ह्याची खात्री आता जवळपास निश्चित झाल्याच्या नंतर अधिकृत स्टेटमेंट त्याच बाबतीत देखील पोलिसांना आम्ही द्यायला लावू जेणेकरून त्याच्या आयुष्यामध्ये जे काही त्याच्यामुळे जे काही दुष्परिणाम होत आहेत ते होणार नाही याची आम्ही खात्री पोलिसांना घ्यायला सांगतो डोकेदुखीचा प्रश्न नाहीये बघा शेवटी तीन पक्ष घेऊन जेव्हा आम्ही सरकार चालवत असताना असे काही मुद्दे समोर येणं हे साहजिक असतं परंतु त्याच्यामुळे काय आमच्या महायुतीमध्ये काही मोठा कलेश झाला असाही काही भाग नाही शेवटी मी काल देखील म्हटलं होतं की आमचे आमदार जास्त आहेत मागच्या भरत गोवा यांचा संघर्ष बघता तिथल्या आमच्या आमदारांचा संघर्ष बघता आणि Uh, राष्ट्रवादी पक्षाचे एकच आमदार आहेत भाजपचे एकच आमदार आहेत शिवसेनेचे तीन आमदार आहेत अशा वेळेला शिवसेनेला तो uh, जिल्हा मिळावा अशी आमची मागणी आणि शेवटी रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग uh, हा नेहमीच शिवसेनेचा बाले किल्ला राहिलेला आहे आणि uh, म्हणून आम्हाला ते पालकमंत्री पद मिळावं I think uh, uh, Maharashtra CM Devendra ji has already uh, given a statement about Saif Ali Khan case. Police will accumulate all the evidences and they will uh, take an official's press also if needed. But whatever information they will give will be taken on the record. Meanwhile, uh, it's a request from from our side to, to, to media uh, journalists uh, uh, a lot of uh, uh, wrong uh, uh, lot of wrong information has been uh, feeded in the uh, through social media we should stop that and uh, let the police uh, finish the inquiry let them get accumulated accumulate all the evidences and then they'll uh, present it in, uh, in front of you the state government to counter the illegal influence because the accused in this case was Bangladeshi and that has been placed. But is there any specific drive which Mumbai police or probably Maharashtra police or will be doing this, this? special drive has been going on since last uh, two two and a half years. Bangladeshi is not a uh, this is not a fresh issue. Uh, basically, uh, a uh, few of few, few of the bangladeshi's we we caught was staying in maharashtra for almost 25 30 years also so this is a serious issue and definitely uh, uh, with the police department there are other departments involved as well uh, when a uh, uh, when a bangladeshi comes in maharashtra before coming in only he has some documents with him so how those uh, documents were issued how did he get those aadhar card whether he, that aadhar card is uh, original or the fake one so all this, uh, see, basically, uh, center government and state government, we are working together, and uh, special teams have been uh, created only for uh, uh, Bangladeshi migrants issues. And uh, uh, because I'm holding a revenue state ministry as well, uh, for few of uh, the places we need to work together. Basically, police department and revenue department needs to come together on some page. And uh, we need to curtail uh, that this doesn't happen in future easily. Given uh, uh, document verification should not happen again, and uh, we are we are definitely trying to curtail that. But a special team has been created, and uh, uh, every two days, I'm uh, me and CM are also he's also very uh, uh, aggressive about this, and we are taking uh, regular briefings about this. Go ahead, go ahead. सर लास्ट वीक द डिपार्टमेंट है जिसको ऑर्डर टू डिवीजनल ऑफिसर आस्किंग सॉरी कम अगेन लास्ट वीक टेनू डिपार्टमेंट है जिसको ऑर्डर वांट यू हैव सबमिटेड सबमिट अ रिपोर्ट रिलेटिंग टू लीजर्स डिटेल्स ऑफ बंगला देसी फॉर नोइंग या व्हाट इज द स्टेटस ऑफ दैट रिपोर्ट एंड व्हेन हाउ मच टाइम विल टेक एसेंट टू सबमिट दिस रिपोर्ट अह फाउंड बाय Now, I will take a briefing about that and get back to you. But then, uh, uh, the reason for this uh, uh, report is uh, see, uh, Thersil and uh, SDOs they approve uh, the birth certificate. If someone doesn't have any document of, uh, for, the, for his birth certificate, uh, there's a process for that. And I think uh, these migrants have found that loophole. And uh, they, are, uh, uh, they are trying to uh, take uh, an advantage out of it and make uh, fake documents. So, a report has been called for is only for this uh, that there should not be any fake documentation uh, with the birth certificates. And I think we are working on that. I don't want to give any more details about it because, uh, see, uh, one thing is for sure our state government is working aggressively. बांगला इच अँड एव्हरी बांगलादेशी मागच्या दोन हजार चोवीसच्या म्हणजे जानेवारी ते डिसेंबर पर्यंत जवळपास ही संख्या साडेसहाशेच्या आसपास आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र आणि मुंबई हे एकत्र धरून आहे परंतु नक्कीच या बाबतीमध्ये हळूहळू ही संख्या वाढेल असा आमचा देखील अंदाज आहे कारण बघा मगाशी म्हटलं बांगलादेश मायग्रेंट्स हे काही आज महाराष्ट्रामध्ये आलेले नाही आहेत अनेक वर्षांपासून जे येत त्यामुळे आता त्यांची फॅमिलीज देखील इथे आहेत हळूहळू ते आपल्याला कनेक्शन मिळाल्याच्या नंतर आपण तो आकडावाला हळूहळू हा वाढेल असा आमचा अंदाज आहे नाही काही त्याच्यामध्ये अरेस्ट आपण केलेले आहेत ना में नहीं तो। किट सुमर के बाद से वो आंकड़ा कहां से वो आई थिंक उन्होंने एक स्पेकुलेशन लगाया है उन्होंने गवर्नमेंट में उन्होंने वेरीफाई नहीं किया होगा शायद से लेकिन जो ऑफिशियली जो अरेस्ट किया गया मैं वो आपको बता रहा हूँ आय थिंक एज अ स्टेट बिफोर पोलिस पेव गिव्हन ऑफिशियल स्टेटमेंट बघा ह्यांची बांगलादेशींच्या बाबतीमध्ये ह्यांची मोठं ऑपरेटिंग आणि ती मोडर्स ऑपरेटिंग समजून घ्यायचा आम्ही देखील प्रयत्न दे करतो किंवा शेवटी त्या मोटर्स ऑपरेटिंगच्या शेवटच्या आपण जर का पॉइंट पर्यंत पोहोचलो नाही तर आपल्याला ती ब्रेक करता येत नाही आता हे धागे दोरे कलकत्ता पर्यंत जातात मग ते नेपाळ पर्यंत देखील जातात आणि मग हे डॉक्युमेंट बघा ते जेव्हा बांगलादेशवर जेव्हा इथे येतात अगदी पाच दहा हजाराचा खर्च करून येत आणि तिथे आल्यानंतर आल्यालाच लगेच एक अशी एक तिथे एजंट्स आहेत की जे हे डॉक्युमेंट तिथे तयार करून देतात कलकत्तामध्ये आणि मग ते देशभरामध्ये दे ते असे बसलेले आहेत आणि फक्त हा प्रश्न महाराष्ट्राचा नाहीये तर मला वाटतं असे बांगलादेशी इलिगल मायग्रंट हे अनेक आपल्या भारताच्या बॉर्डरवरती असल्या देशामधून येतात फक्त बांगलादेशीच नाही नेपाळवर ना देखील इलिगल मायग्रंट्या ही मोठी आहे त्यांना देखील आपण तळटील करायचा प्रयत्न करतोय एकंदरीत त्यांना डॉक्युमेंट त्यांचं जे व्हेरिफिकेशन जे होत ते होता कामा नये ह्यासाठी रेव्हेन्यू आणि होम डिपार्टमेंट अशा आम्ही एकत्रित एक आम्ही आता टीम तयार करतोय आणि त्याच्यावर ते आमचं काम चालू ओके okay, धन्यवाद